नमस्कार, मी jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज या एपिसोडमध्ये आपल्यासोबत कोण आहे, तर आज आपल्यासोबत ही दिग्गज मंडळी माझ्यासोबत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर माझे मित्र, माझे सिनियर आहेत. खरं तर मी त्यांच्याकडनं शिकलेलो आहे, कारण मी जेव्हा नवीन नाटकात आलो होतो तेव्हा पहिल्यांदा त्यांच्या लक्षातच नसून मी त्यांच्या नाटकात छोटीशी भूमिका केली आहे, अगदी छोटा कलाकार म्हणून केली आहे. त्यांच्याकडे बघून आम्ही वाढलेलो आहोत. असे आमचे किशोर साव सर. किशोर साव यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर सरांनी आत्तापर्यंत अनेक दिग्गज कलाकारांना रंगमंचावर दिग्दर्शित केलेलं आहे, त्यांना इंट्रोड्यूस केलेलं आहे आणि दिग्गज नाटकांचं दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यासोबत माझ्यासोबत आहेत Anjali atre. येस, आम्ही तिला सगळे प्रेमाने अंजू म्हणतो, कारण आमची जुनी मैत्रीण आहे, कारण आम्ही एकत्र पूर्वीपासून काम करतोय. Anjali atre यांच्याबद्दल सांगायचं झालं तर Anjali atre या सुद्धा अनेक वर्ष रंगभूमीवर आपल्या कलेच्या माध्यमातून तुमच्यासारखे असंख्य लोकांची मनं जिंकतात. सगळ्यांना अक्षरशः ती जेव्हा रंगमंचावर येते, जेव्हा स्टेजवर येते, तेव्हा आपण विसरून जातो की नक्की ही कलाकार ही देहभान विसरून त्या कलेमध्ये इतकी मोडलेली असते की असं वाटतं की हे कॅरेक्टर तेच आहे, दुसरं नंतर कळतं की अरे ही अंजली आहे. तर इतकी सुंदर अभिनय करणारी ही Anjali atre या मॅडम. आणि आता सगळ्यात पहिल्यांदा तर मी सुरुवात करतोय किशोर साव सरांपासून. किशोर साव, सर मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा की आत्तापर्यंत तुम्ही कुठली कुठली नाटकं आत्तापर्यंत स्टेजवर आणलेली आहेत, म्हणजे आमच्या प्रेक्षकांनाही कळेल.
मी सांगतो. नमस्कार, माझं नाव किशोर साव आणि मी जवळपास 35 वर्ष रंगभूमीवर दिग्दर्शन करत आहे. म्हणजे रंगभूमीच्या सानिध्यात राहून मी सगळ्या गोष्टी शिकल्या आणि मी त्या सांगितल्या सुद्धा. कॉलेजपासून सगळं युथ फेस्टिवल, कथाकथन, काव्यवाचन, डिबेटिंग स्पर्धा ह्याच्यातून बक्षिसं मिळवून पुरुषोत्तम करंडक, त्याच्यानंतर राज्यनाट्य स्पर्धा आणि मग कमर्शियल नाटक, मग सिनेमा, असा माझा प्रवास होता जिथं.
सर, तुमचे कमर्शियल नाटकाची कुठली नावं आहेत?
माझी कमर्शियल नाटकं जी झाली त्याचं नाव आहे पहिलं लंडनची सून, इंडियात हनीमून.
लंडनची सून इंडियात हनीमून नावाचं हे नाटक तुम्ही सुरुवात केलं होतं. मला आठवतं मी खूप स्ट्रगलर होतो, नवीन होतो.
येस,
त्याच्यामध्ये एक छोटासा रोल होता सर, तुम्हाला आठवत नसेल कदाचित, एक रोबोकॉप दाखवलाय त्याच्यामध्ये.
या, येस,
तो रोबोकॉप मला, मी डान्स करायचो म्हणून तो त्याच्यामध्ये मला घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी प्रॅक्टिस केली होती.
हो. त्या नाटकामध्ये असा तो विषय होता की लंडनची सून येते आणि ती सासू तिला सांगत असते की पोळ्या कर, स्वयंपाक कर, त्या चुलीपाशी बसून फुंकणीनं ते असं धूर वगैरे तिला जायला लागतं. पण ती ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वाली असते, तर ती घरातलं काम करायला रोबोच ठेवते आणि मग ह्या लोकांची तारंबळ उडते सगळी.
सर, हा विषय तुम्हाला आत्ता मी मुद्दामून डिस्टर्ब करतो.
असं ते गंमत होती.
हा केव्हाचा विषय सर, का कुठल्या साली केलेले नाटक आहे?
हा 1991, 90 91च्या साल.
90-91 साली हा विचार डोक्यात आला होता त्या लेखकाच्या, जे लेखक आज मराठी इंडस्ट्रीमध्ये नामांकित लेखक आहेत, ज्यांनी अनेक सिरियल्स, अनेक सिनेमे केलेले आहेत. तो लेखक म्हणजे आमचा मित्रच आहे. त्या लेखकाचं नाव आहे प्रताप गंगावणे.
गंगावणे.
प्रताप गंगावणे सरांनी हा विचार 90 साली केलेला आहे की घरामध्ये रोबो असले पाहिजे आणि पहिल्यांदा रंगभूमीवर रोबो दाखवला त्या काळात.
येस. हा, नाही, त्याची सुरुवात कशी झाली की प्रथम कॉलेजमध्ये असताना आम्ही ही वराड आले नगरला म्हणून त्या देशपांडेंच्या ह्याच्यावर आम्ही त्याचा एक पुढचा भाग केला होता.
ओके.
म्हणजे तिथं त्यांचं वराड संपतं त्याच्या पुढचा भाग आम्ही केला होता.
हा.
एक एकांकिका केली होती की जर वराड नगरमध्ये आलं तर काय काय घडेल, आणि ती फॉरेनची सुंदर इकडे आलीच ऍक्च्युअली, तर काय काय घडू शकतं याची सगळी संकल्पना आम्ही चर्चा करून केली तयार.
ओके. हा. हा हा हा.
आणि त्याच्यात एक इंग्लिश पिक्चर पाहिलं होतं, त्याच्यामध्ये रोबो बरोबर ती कॅरेक्टर रोबो घेऊन जात असते सगळीकडे, तिथून ती कल्पना जरा क्लिक झाली.
हा. अच्छा, आणि त्याच्यावरनं हे निघालं.
म्हटलं असं जर ते झालं तर ग्रामीण फॅमिलीत जर रोबो आला तर काय मजा येईल
मजा आहे.
अच्छा, आणि त्याच्यानंतर सिनेमा पण आला,
असं वाटलं म्हणून ते. हा, फॉरेनची पाटली नावाचा सिनेमा
हो हो. पाटली. Correct
त्याच विषयावर आला होता.
हा गंगावणेंनीच केला होता.
correct correct correct.
Okay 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 okay. तर सर, दुसरी नाटकं कुठली तुमची?
हा, तर हे झालं. त्याच्यामध्ये अशोक शिंदे होते, किशोरी शहाणे होत्या आणि खूप सगळे लोक त्या काळचं चांगलं कास्टिंग घेऊन मी केलं होतं. आणि त्याच्यानंतर मी केलं ते दी गेम नावाचं नाटक केलं बाल तायड्यांचं.
हा, बाळ तायडे यांचं. हा.
हा, ते जरा वेगळाच जॉनरचं होतं. हे वेगवेगळ्या जॉनरची कामं आपण केलेली आहेत.
हम्म.
तर त्याच्यामध्ये लंडनची सून हे पूर्ण कॉमेडी फॅमिली ड्रामा होता.
हम्म.
आणि हे जे दी गेम होतं हे म्हणजे रहस्यमय असं पॅटर्नमध्ये, हा पॉलिटिकली सगळं जाणारं होतं ते.
पॉलिटिकल. हा, झालं. Okay okay.
तर ते बाळ डायरेंनी लिहिलं होतं. आणि ते त्याच्यानंतर जे केलं तर ते होतं डोमकावळे.
त्याच्यानंतर? हा
हा, ती ब्लॅक कॉमेडी पॅटर्नमध्ये काम केलं होतं आम्ही. तर डोमकावळे नावाचा विषय ब्लॅक कॉमेडी होता, तर ते केलं सतीश तारेंना घेऊन.
हा हा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर
त्याचं व्हिडिओ दिग्दर्शन मी केलेलं आहे.
हा सुमित कॅसेटला केलं होतं ना सर,
तो सुमित कॅसेटला केलं होतं.
आणि ते
आणि
exact
माझं सुद्धा पहिलं नाटक आहे.
हा, अंजूचं सुद्धा ते पहिलं नाटक होतं.
<laughs>
तर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही युट्यूबला जा, सुमित म्युझिक टाका, त्याच्यावर डोमकावळे नाटक लिहिलेलं आहे.
Sumit cassette.
डोमकावळे नाटक शोधा. आम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
अरे वा. येस.
त्याचं व्हिडिओ दिग्दर्शन मी केलेलं आहे.
Yes yes, यांच्याबरोबर खूप सारे कामं केलेली आहेत मी.
Underline.
आणि यांच्या सगळ्या एकांकिका मी ड्रामा बसवतो आणि हे व्हिडिओ दिग्दर्शन करायचे, अशा 5 एकांकिका सुमितमध्ये आम्ही केलेल्या आहेत.
<laughs> Yes yes yes.
तर ते एक होतं. आणि सर्वात मला आवडलेलं उत्तम नाटक म्हणजे नवीन कलाकारांना घेऊन केलेलं पाहता पाहता जमलं,
हा.
येस.
की
खूप छान.
येस, पाहता पाहता जमलं.
ज्याच्यामध्ये त्या पाहता पाहता जमलंमध्ये प्रथम विजय, नंतर
त्याच्यात पण मी होते.
विजय पटवर्धन, पराग चौधरी,
पराग विजय पटवर्धन, नंतर पराग चौधरी आणि प्रसाद ओक हे प्रथम
प्रसाद ओक.
प्रसाद.
हिरो हिरोईनच्या रूममध्ये छोटी छोटी मुलं होती तेव्हा.
हो.
आता ते सगळे टॉप स्टार झालेले आहेत आणि आम्ही इथे त्यांना नमस्कार करतो, लांबून बघतो त्यांना, पण चांगलं वाटतं त्यांना बघितल्यानंतर एक पोझिशनला गेलेत सगळेजण.
<laughs> त्याच्यामध्ये अंजू पण होती,
मी होते.
त्याच्यामध्ये अंजली पण होती.
हिरोईन होती त्याच्यामध्ये.
हा,
तुझ्या
मी होते.
त्याच्यामध्ये
अपोजिट कोण होतं?
मी 2-3 कॅरेक्टर्स केले त्याच्यातली.
अच्छा, ओके,
सगळ्यांच्या बरोबरच केलं. मेन कॅरेक्टर पण होतं माझं. मला वाटतं हा कदम, विनोद कदम होता माझ्या
अच्छा,
हा
अपोजिट, है
हा, Vinod
विनोद त्या
ना?
Kadam. Yes
काळातले मराठीचे.
येस.
yes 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 yes.
आणि हे सगळं करत असताना
तुमचं एक अजून एक नाटक खूप अंडरलाईन करतो, तुम्ही कदाचित विसरला असाल, लाईफ पार्टनर.
हो, लाईफ पार्टनर हे अरे
हो, खूप सुंदर नाटक
खूप मोठं नाटक,
बाप रे बाप बाप बाप,
होतं.
खूप हिट नाटक.
खूप नाटक आहे. सर्वात जास्त ते चाललं.
येस.
त्याच्यामध्ये स्वरूप कुमार होते, अमित फाळके, आता मी त्याच्यावर येणारच होतो.
हा,
अमित फाळके हे छोटे कलाकार होते, बाल कलाकार होते.
हो.
ते आता सोनीचे चॅनल ऑफ the head झाले हेड.
आता चॅनल हेड आहेत अमित फाडके आता येता सोनीचे.
हा, आणि हिमानी पाध्ये नावाची त्या दोन कलाकारांना पु ल देशपांडे पुरस्कार मिळाला होता त्याच्यामध्ये.
Great great.
आणि तो सुद्धा फॅमिली ड्रामा होता.
Yes
स्वरूप कुमार होत्या, त्याच्यावर स्वरूप कुमार होते, सीमा चांदेकर होत्या आणि
yes. Seema Chandekar म्हणजे आता
याची आई.
याची सिद्धार्थ
सिद्धार्थ चांदेकरचे आई.
सिद्धार्थ.
चांदेकरची आई सीमा चांदेकर.
तर ते उत्तम नाटक माझ्या हातून घडलं आणि त्याला मला खूप आनंद वाटतो की ते अण्णा कोठाळेंनी केलं होतं, शशिकांत कोठाळे
मला वाटतं अण्णा कोठावळेंचं अजून एक नाटक होतं, सासूबाईंचं असंच असतं.
असतं, ते पण मी नव्हतं केलं, ते गंगावण्यांनी, ते संजय यांनी केलं होतं, ते डोळ्यांनी केलं होतं.
अच्छा, ते तुम्ही नाही केलं. हा हा, संजय डोळेंनी केलं होतं. Yes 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 yes.
आणि अत्यंत उत्तम सगळे हे सगळे नाटकाचे प्रकार झाले. तेव्हापासून मी जवळपास 91 ते 97 पर्यंत मी रंगभूमीवर खूप चांगली चांगली कामं केली.
Okay.
त्याच्यानंतर नाटक जे एक झालं ते खूप वेगळं, ते म्हणजे गांधी ते गोधरा, ज्याच्यामध्ये अशोक समर्थ होते आणि गौतम मुरुडेश्वर होते आणि बाकी सगळी टीम होती.
Yes. हा, ओके.
पण ती पण अशा समाजातले काही दंगे धोपे चालतात, ते गोधरा हत्याकांडावर सगळं तो पॅटर्न केला होता आणि त्याचे लेखक होते संजय कळमकर म्हणून.
ओके.
तर खूप चांगला लेखक होता. त्याची एक ती कलाकृती मी रंगमंचावर आणली आणि ते सगळेच्या सगळे नाटकं खूप प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला.
इतकी जबरदस्त सगळी सुपरहिट नाटकं दिलेली सर तुम्ही, पण त्याच्यानंतर तुम्ही फिल्म्सकडे वळालात, तर ती फिल्म आता तुम्ही कुठली केली होती, त्याच्यातही मोठे कलाकार होते,
खूप छान.
येस,
त्या फिल्मबद्दल थोडक्यात सांगा सर.
मी फिल्म केली ती ब्लफ मास्टर केली मराठी.
येस, ब्लफ मास्टर पूर्वी शमी कपूरची होती.
हा, तर ब्लफ मास्टर, येस.
<laughs> मराठीत मराठी ब्लफ मास्टर.
तर मराठीत करण्याचं कारण असं की माझे एक मित्र आहे, ते ह्याचे लेखकच होते ते अनिल दीक्षित म्हणून, ते चांगले कवी आहेत आणि ते उत्तम चित्रकार आहेत.
ओके. अच्छा अच्छा.